पहिली गोष्ट, मी तुमच्याकडे मागेही बोललो, माझी जात लपलेली नाही, ती मी लपवून ठेवणार नाही आणि मला त्याच्यात अपराध बोध देखील नाही, असण्याचं कारणच नाहीये. महाराष्ट्राने माझी जात मागे टाकली, महाराष्ट्राने मला स्वीकारलं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजाने मला स्वीकारलं. मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. महाराष्ट्राने स्वीकारलेलं आहे. कोण मला सर्टिफिकेट देऊ शकतं? कोणाला अधिकार आहे सर्टिफिकेट द्यायचा? आणि कोणी अधिकार दिला मला सर्टिफिकेट काय दिलं पाहिजे? मग शिंदे साहेब म्हणाले ते अतिशय योग्य आहे, महाराष्ट्राने मला स्वीकारलाय आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजाकरता लढतोय, लढणार आहे, मेहनत करणार आहे. एखाद्या व्यक्तीने मला शिव्या दिल्या म्हणून मी थांबणार थोडी आहे. मला कोणी थांबवू शकत नाही. जोपर्यंत महाराष्ट्राचं कल्याण होत नाही तोपर्यंत माझी जेवढी क्षमता आहे, मी असं नाही म्हणत की मी सगळ्यात मोठा जादूगार आहे, माझी जेवढी क्षमता आहे तेवढ्या क्षमतेने मी लढत आहे.